पागल पोरी वीस
तूच पागल पोरगी.
अरे वीस वर्षानंतर भेटायचं, चांगलं गप्पा मारायचं, नुसती भांडते ती पागल बाई. तर आम्ही वीस वर्षानंतर आमची दोन हजार पाचची बॅच आहे, तर आम्ही मस्त आज ना गेट टुगेदरसाठी प्लॅनिंग करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. मित्र हे बघा इथे वाट बघत बसलेला आहे.
चालू केला लगेच.
कसं आहेस? हे बघा हा कृष्णा कांगदे आमचा फ्रेंड.
बस मजा.
अजून कोण कोण आलंय? आपण चार जणच आहे.
चार जण आहेत.
बघ ना.
ए
माझ्या केसाच्या मागे लागू नको.
हा पहिला तरी बरं दिसायचं नाही, आता तरी बघ कसं झालाय.
ए, आम्हाला गिफ्ट द्यायचं वीक तुला.
हा?
गिफ्ट काय द्यायचं?
हो,
गिफ्ट
वीक द्यायचं गिफ्ट.
टोपी टोपी ना तर काही
काय?
अरे नको नको, काय माझ्याकडे, काय माझ्याकडे.
वीक वीक देऊ वीक, जाऊ दे, टेन्शन नको.
तुझे जास्त केस दिसायला तुझे.
हो मग चल, तुला माझ्या केसांची वीक बनवून देते, बस झालं खुश.
अरे
त्याला बायको सुंदर भेटलाय म्हणून टकला झालाय तो, माहित आहे का?
हो ना, हो कंगाल करते का ती तुला?
टेन्शन नको घेऊ, माझा पण नवरा टकलाच आहे.
हा तुम्ही दोघे तिला काही कंगाल करताय का काय?
अरे आम्ही संसार झाला संसार करतो.
आता कमी वयातच केसापासूनच सुरुवात.
संसार तिला ना त्यांनी आता काय खाऊ राहिले?
काय ते जेवणाची पार्टी.
अरे मग काय आता काय बिअर बिअर
कृष्णा पार्टी देणार. मी सकाळपासून दोघी उपाशी होत्या. मी जेवलेली बाबा, नाश्ता करून आली होती मी.
मग नाही, मी नाही नाश्ता केला.
ते बायको सकाळी बाहेर गेली, पण मी नाश्ता दिला.
उलट मी म्हणते पालक पनीरची भाजी बनवली घरामध्ये, सगळं बनवलं
का?
म्हणलं चल तू पण.
होतं मी.
हा
मी तिला तिकडे पाठवलं मुलांना घेऊन, म्हटलं तिकडे पाठवलं असेल तिच्याकडे, आणि मी नंतर गेलो असं जा तुम्ही जुन्या मैत्रिणींना भेटायला आता.
अच्छा.
हो, मैत्रिणीला भेटा बरं तुला सुट्टी दिली त्यांनी.
मग एक दिवस नाही देऊ शकत का मैत्रिणीसाठी?
हो देऊ तर शकते ग ते आपण.
काय आपल्या नवऱ्याने सुट्टी दिली नाही एक दिवस.
हो
आलो आहोत आम्ही नॅशनल पार्क मध्ये. आम्ही वीस वर्षानंतर आम्ही आमच्या बॅचेसला, दहावीच्या बॅचेसला भेटलो आहोत.
चारचा टाइम.
कशी आहे? फायनली वीस वर्षानंतर आयुष्यात चेहरे सगळे चेंज झाले.
तिला ओळखलंच नाही.
कशी आहेस?
मला दहावीच्याच आठवण नाही एवढ्या वीस वर्षानंतर बोललो.
मला वाटलं चित्रा झाले का?
तू आठवते, तुझा फेस तसाच आहे.
नाही, चित्रा नाही, ही अंकिता. ही अंकिता, ही मनीषा. हिला ओळखतेस ना? चेहरे पूर्ण चेंज. कृष्णा हा प्रशांत
प्रशांत
फोटो टाकला ना त्यांच्याकडे सगळ्यांना, आम्ही पहिला ओळख.
चेहरे ना एकदम हे ब्लँक झालेत ना, म्हणजे एकदम तेच आठवतात. दोन वेण्या, मुलांचे हाफ पॅन्ट,
हे मग तेच ऐकू यायला पाहिजे.
हे सगळं आठवत. कोणाचे मोठे मोठे चंद्र आहेत कारण नाही काढणार पण.
यांची पण नाही सगळेच देणार.
अरे आमचे पण नवरे टाकलेच आहेत ना का लाजू? झालाय का सुधारणा?
बोलू नको.
मनीषा आहे,
ही ही कोण?
मला ओळखते.
हा ओळखत हिला नाही, ही लवकर म्हणजे गेली होती बस.
तिला काय झाली
नाही, ती चौथी पर्यंतच होती.
हा.
काय नाही.
अरे.
एकच वर्गामध्ये.
हम्म.
कान्हेरी गुंफा दाखवला तो.
कुठला हिरो कुठला होता तो? अक्षय कुमार.
आमचे आहेत ना, घरी येतात रोज.
मग बघ एखादा ओळखीचा आहे का?
नको. काय ते ओळखी करून काय करू, घरी येतात ना रोज.
केवळची बहीण आहे ना?
ए ते बघ, लहानपणीची मैत्रीण तुझी अंकिता, ते बघ.
केवळची बहीण आहे ना?
केवलला ओळखता का तुम्ही?
हा, केवळ ब्रदर.
ए माकडांपासून सावध राहा बाबा. नाही नाही, एवढी पण नाही बाबा सिनियर सिटीजन.
एवढी वर्ष जास्त तो सिनियर सिटीजन.
बघितलं, पहिला लग्नाचा नंबर लागला म्हणून मी सिनियर सिटीजन काय?
नाही, सगळ्यात
हे ना अजिबात हिला
नाही नाही.
कोण?
नीलम, नीलम तर सतरा
नीलम आहे पहिला.
हा
सतरा वर्ष झाला तिच्या लग्नाला. म्हणजे मी कालच फोन केला तेव्हा तिला विचारलं, सतरा झाले.
अरे माझ्या पण सतरा झाले ना.
ए सतरा झालं.
हे मग जास्त आवड होती.
माझा मुलगा आता अठरा वर्षाचा होईल, म्हणजे एकोणीस झालं.
हो, मग ही चांगली लागेल.
<laughs> म्हणजे सिनियर अशा याप्रमाणे सिनियर बोलताय, मग ठीक आहे, सिनियर तर सिनियर.
हा,
मग माझं ऐकायचं तुम्ही सगळ्यांनी.
गप्पे जरा गर्दी होते खूप दिवसानंतर भेटल्यानंतर.
त्याला माहिती नाही.
माहिती आहे, तो असंच नाटक करतो.
हे काय मुल मुलगा आहे तिला.
किती वर्षाचा आहे?
दहा
लग्नाला किती वर्ष झाले?
ते अं, किती बारा.
पाचवीला किती होती ते पण सांग आता.
अरे पण ते लग्नाला किती वर्ष झाले सांगायला विचार करते. आठवत नाही.
लगेच आठवायला पण पाहिजे ना.
सांग तू. हा ए
ए लक्षात मी
अगं आठवणी राहू दे, शा शाळेच्या तर नाही येत म्हणलं, चल ह्या तर आठवणी आपण करूया.
ए लाईनीने लाईनीने पहिले त्यालाच.
हा, त्यालाच विचार पहिला.
ए विचार ना प्रश्न तिला, तिला
कळलं स्वातीला?
तिला विचार.
स्वातीला.
ए तिथून चालू कर ना.
लेडीज फर्स्ट, बाकीच्या लेडीज First.
Ladies first.
Manisha.
Manisha सांग बाबा, सांग लग्न कधी झालं सांग.
लग्न दोन हजार पाच.
दोन हजार वाचला
अरे नाही, दोन हजार आठ ला.
नेमकं लग्न त्याच्या मर्जीने केले बाबांनी केलं.
लग्न लग्न कधी झालं तेच विसरली.
क्वेश्चन विचार तू सगळ्यांना, तुला बरोबर येतात.
हा,
आणि वक्तशीरपणा जसं भाषण दे.
भाषण दे.
भाषणा तसा तसाही तो भाषणामध्ये फर्स्ट होता.
तेच पण तुझं भाषण देण्यामध्ये अंगात काय आहे?
तुला माहिती
ए
बाबा लोक कुठे?
काय पडलं?
दोन दिन.
म्हणजे कसं आपण आता किती वर्षांनी,
कृष्णा, सांग तुझ्याबद्दल काय माहिती सांग
काय सांग बाबा,
वीस वर्षानंतर आपण भेटलोय ना, तर मग लग्न कधी झालं कोणाचं हे काय नाही माहिती आहे ना, मग इथे हे डिस्कस करूया.
ए पहिलं स्वतःविषयी सगळं सांगा, नंतर मग बाकी.
हा, पहिला स्वतःविषयी सांगतो ना.
काय सांगायचं?
हा हा बरं ठीक आहे.
काय काय सांगू आता?
शाळेनंतर तू काय फील्ड घेते सांग जरा काय ते.
बरं स्वतः विषय सांग.
ए आता काय सध्या काम करतो पण सांग, काय करता काय
पाच. माझं नाव प्रशांत चौधरी सांगतो आता डायरेक्ट नावापासूनच सांगतो.
ए, सांग रे, तू विचार ना प्रश्न.
सांग का आधी सांगू दे, नंतर त्याच्यावर प्रश्न विचार बोल.
आमची दोन हजार पाच ची बॅच आहे.
दोन हजार चार आणि पाचची.
चार आणि पाच ची बॅच आहे. हा.
मी सध्या आता महिंद्रा फायनान्समध्ये जॉब करतो,
पहिला कॅडबरी खायची का अजून?
ओके.
महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्समध्ये ॲज ए एस बी एम.
अरे वा.
हां, आणि माझं लग्न दोन हजार पंधरामध्ये झालं. दोन मुलं आहेत.
दोन हजार पंधरा. हा.
हम्म, दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहे. ओके. सुखी संसार चालू आहे प्रशांतचा. कृष्णा कांगणे.
याचं सुखी नाही वाटत.
अरे त्या त्याला तुला तिकडून घे.
एक नंबर. हा.
बघतो नंतर.
संदीप दहीफळे.
काय बोलायचे?
आपलं नाव सांग.
संदीप दहीफळे.
हा, संदीप दहीफळे.
माझं लग्न दोन हजार बाराला झालेलं आहे.
दोन हजार बारा.
बारा.
हा.
मुलांची नाव पण सांगितली
मुलं?
तीन मुली एक मुलगा.
पाहिजे, समजेल ना.
तीन मुलं एक मुलगी. ए, ऐकलं का? तीन मुली एक मुलगा.
तीन मुले आहेत, एक मुलगा.
सगळ्यात मोठा झेंडा फडकवलेला आहे.
मुलाच्या मुलाच्या वेटिंग मध्ये हे केलंय.
तू सांग तुझ्याबद्दल, चल.
चांगलंय, चांगलंय. चला, अजून काय बोलायचंय?
काय नाही.
मुलांची नावं सांग रे मुलींचे.
बर, गेट टुगेदरला रेडी आहे?
हा, रेडी.
उत्सुकता आहे?
हा.
कधी कधी होईल गेट टुगेदर? अजून अं,
पहिले तुम्ही दोन्ही नावं सांगायची.
चला, सध्या तारीख ठरल्यावर सांगूया आपण कधी आहे गेट टुगेदर,
मित्रांसोबत भेटायला?
हा.
वेळ आणि तारीख ठरवूया.
पण एक्सायटेड आहे की नाही म्हणजे अजून
हो, नक्कीच
ए, पहिल्याच सांगायचं,
मित्रांना भेटायला?
नक्कीच.
नक्कीच.
आताच काय करायचं आपल्याला?
चल कृष्णा.
कृष्णा, सांग तुझ्याबद्दल काहीतरी.
कृष्णा, मी आधी ह्याच्याबद्दल सांगते. कृष्णा आमच्या अं, ए, पहिलीपासून ना, पहिलीपासून आम्ही ही बॅच आहे आमची पहिलीपासून.
हा, पहिलीपासून.
आणि कृष्णा भाषणात हुशार, गणितात हुशार, सगळ्यात हुशार, सगळ्या ह्याच्यामध्ये पहिला नंबर आणि माझा मागून पहिला नंबर.
झाडं मोडली.
<laughs> म्हणजे एवढा हुशार होता आणि आजही आहे. तर आता तुझ्याबद्दल तूच सांग, आता म्हणजे काय कंडिशन आहे, कुठल्या पोस्टला आहेस ते सांग.
नाही विचार. अ, मी शाळा सोडल्यानंतर कॉलेज केल्यानंतर सुरुवातीला शाळेवर जॉब केला.
हा, आपल्या शाळेवर?
त्याच्यानंतर नाही, स- मी वैतरणाला गेला, विरारला.
अच्छा.
त्याच्यानंतर काही दिवस अ, घोडबंदरच्या प्राथमिक शाळेत सहा महिने होतो मी ॲज अ ट्रेनिंग पिरियडला.
हा.
आणि दोन हजार चौदाला लग्न झालं. त्याच्यानंतर आता दोन मु मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा. मोठी मुलगी अकरा वर्षाची आहे, मुलगा सहा.
दोन दोन लक्ष्मी.
<laughs> एक एक मुलगा आहे. आणि मिसेस मिसेस सध्या घरीच असते, हाऊसवाईफ आहे. सुखी संसार चालू आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना भेटल्यामुळे पुन्हा एकदा जे शाळेचे दिवस आठवले. बघू आता गेट टुगेदर सगळे कधी भेटतायत ते नक्कीच.
गेट टुगेदर हो या ना. मला तर ना ग- सगळ्यांना भेटला होते आमच्या दोन वेण्या आणि तुमची हाफ पॅन्टच आठवली,
फुल पॅन्ट मध्ये आलोय आता.
बाकी काय आठवलं नाही मला, फक्त तेच चित्र पुढे आलं. हा.
मग नाही, आपण गेट टुगेदर करूया तेव्हा दोन वेळा घालून
आणि यांना काय हाफ पॅन्टवर बोलायचंय?
नको नको, ते नाही बघायला होणार.
नाही, माझ्याकडे ब्लू ब्लू पॅन्ट आणि ते शर्ट आहे व्हाईट.
<laughs>
हाय, माझं नाव
स्वाती.
आठ आठ आठवी नंतर, आठवी नंतर.
स्वाती तरे आहे. मी ग्रॅज्युएशन केलं, त्याच्यानंतर आता ग्रीन विलेज रिसॉर्टमध्ये ॲज अ अकाउंटन्स असिस्टंट म्हणून काम करते.
ह्याच्याच रिसॉर्टला जाऊ ना कोकणात.
मला आता हे, अ, दहा वर्षाचा मुलगा आहे.
लग्नानंतर नाव
आ?
ए
नाव बदललंय.
स्वाती मनीष भंडारी.
भंडारी, भंडारी तरेची भंडारी झालेली आहे. अपेक्षा करू तुझ्याकडे भंडारा मिळेल कधीतरी.
मिळेल ना, कशाला नाही मिळणार, ये ना आता.
तर चला, हिचाही सुखी संसार चालू आहे आणि खूप छान चालू आहे.
आणि मला खूप अ, हा, आणि मला आतुरता आहे ती आपल्या ह्याची गेट टुगेदरची खूप.
गेट टुगेदर
म्हणजे आम्ही भेटलो त्याचा आनंद नाही.
ए आहे, पण जास्त आनंद होईल अजून बाकीच्यांना भेटल्यावर जास्त आनंद होईल. हा दीप्ती,
मी माझं ग्रॅज्युएशन नंतर मी आपल्या राजा शिवाजी स्कूलमध्ये ॲडमिन डिपार्टमेंट होती इंग्लिश मीडियममध्ये.
पण तुझं आडनाव काय बदली झालं नाही, वैकुंठ वैकुंठ राहिली.
त्यानंतर आता दोन हजार पंधरामध्ये लग्न झालं, दोन मुलं आहेत.
तिला नाव बदलायचं नाही.
छान वाटतं मला सगळ्यांना भेटून.
खूप छान वाटतं ना?
आणि मुलांची नावं सांग काहीतरी.
आठवले दिवस, आठवले?
मुलांची नावं सांग, मुलगा मुलगी.
मुलां एक मोठी मुलगी आहे, तिचं नाव क्रीती आहे, छोट्या मुलाचं नाव द्रिश.
ओके, मस्त.
हाय.
काय
काय बोल?
स्वाती तरे ना? तरे की किनी?
किनी किनी किनी.
किनी. एक ह्या दोघींमध्ये कन्फ्युज होतं, म्हणजे ही तरे की ही किनी?
तरे.
स्वाती किनी.
हाय. माझं कॉलेज झाल्याच्या नंतर मग लग्न झालं दोन हजार दहा मध्ये.
दोन हजार दहा.
हां, आता दोन मुलं आहेत. म- म- मोठ्या मुलाचं नाव अनय आणि मुलीचं नाव खुशी. बस, आणि घरीच असते.
ठीक आहे. अरे हाऊस वाईफ पण ती पण खूप मोठी ड्युटी असते.
खूप सुखी आहेस.
ड्युटी आहे खरंच.
खूप सुखी आहेस माझ्यामध्ये तर तू खूप सुखी आहेस, माझ्यापेक्षा तरी सुखी आहेस.
होम मिनिस्टर.
ए, कुठली सुखी आहे? जॉब करणाऱ्यांपेक्षा आम्ही
अरे अरे
ए
जॉब नाही करत पण केवढं फेऱ्या होतात माहिती का?
अरे पण त्या जॉब सोडून केवढे फेर करायला
आम्हाला दोन्ही सांभाळायला लागतं, पण तू
सकाळी पाच
लागले असत्या.
सुखी आहेस.
पावणे पाच वाजल्यापासून उठल्यापासून रात्री अकरा
आणि जॉबला असली
ए बाई, मला नको ग.
वाजेपर्यंत बिझी असते.
तर हे पण करायला लागले असते.
आहे आता मनीषाची बारी. मनीषा, सगळ्यात लाजवाळचं झाड म्हणजे आमची मनीषा. बोलायचं तर असतं पण काय बोलायचं नाही, लाजायचं.
बोल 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 लवकर बोल, तिचा मोबाईल फोन करत आहे तिला.
हम्म बोल मनीषा लामतुरे, लग्ना अगोदरचं नाव सांग.
काय बोलू? माझं नाव मनीषा व्यंकट लामतुरे.
हा, लग्ना अगोदरचं.
मी बारावी नंतर लग्न झालं दोन हजार आठमध्ये आणि मला एक मुलगी आहे छोटी, मनस्वी मिलिंद एकुरकेकर.
हा,
आणि तुम्हा सर्वांना भेटून मनापासून खूप आनंद झालेला आहे. आता गेट टुगेदरची आतुरता आहे.
लवकरच.
हां,
ही आहे अंकिता.
मी काय बोलू? अंकिता लोखंडे.
बोल ना, बोल.
लोखंडे.
खूप आवडलं सगळ्यांना भेटून आवडलं.
हो, खूप आवडलं मला सगळ्यांना भेटून.
अंकिता म्हणजे आमच्या ह्या बॅचेस मध्ये लवकर शाळा सोडली तरी आमच्यासोबत ग्रुपमध्ये कंटिन्यू राहिली ती.
हो. हो.
आणि असं नाही की ती शाळा सोडली म्हणून आम्ही तिचा हात सोडला. आम्ही, मी मनीषा, आम्ही तिघी सोबत होतो.
हो. हो.
आम्ही अशा मैत्रिणी आहोत की शा- <laughs> शाळेला पण रेतीच्या ढिगल्यावर जायचो.
<laughs>
हो, आणि खूप मजा करायची.
हे तुम्हाला माहिती नसेल, यांना माहिती नसेल.
ए, आम्ही पण जायचो आमच्या गावात पण होतं.
ए नाही नाही, कृष्णाला माहितीये.
आम्हाला यायचा पाठी.
कृष्णा तुला माहितीये, मी मनीषा
काय
आमचं चालूच होतं.
पाच जणांचा ग्रुप होता. ए ग- कोणता मुलगा पण होता ना?
मुलगा नाही ग.
नाही, आम्ही पाच जणांचा ग्रुप होता. आम्ही शाळेत मस्त युनिफॉर्म हे डब्बे बिबे घ्यायचे, डब्बे आ- हे करायचे आणि अ, ह्याच्यावर रेतीच्या ढिगल्यावर अ, खेळायचं.
रेतीच्या ढिगल्यावर वगैरे.
जेव्हा शाळा बाराला शाळा सुटली ना, तिथून बघायचं मुले त्यांच्यात मिक्स होऊन घरी.
बारापर्यंत बसायचं ग, शाळा सुटली की यायचं वापस.
<laughs> कंटिन्यू पाच दिवस चालले. आणि मग नागेश दादा माहिती आहे ना, अ, क- कळलं की या पाच जण ऍबसेंट आहेत, कुठे गेले?
हो.
मग नागेश दादाला पाठवले, हे जातात कुठे बघा.
भेटू तरी कुठे?
मग काय, आम्हाला सगळ्याला वरातच घरात, आधी हिचं घर, आधी हिला फटके, नंतर मला, नंतर मनीषाला. मग स्टॉप, ते सिस्टमच स्टॉप केला.
हो, तेच. पण ती खूपच मजा येत होती.
अशी शाळा शिकलो काय, अशी एवढी शाळा शिकून आज वकील झाले मी.
हो.
तुझं तुझ्याबद्दल सांग सर्वांना विचारू घेते.
हा, आता तुझ्याबद्दल सांग.
माझ्याबद्दल सांगण्यासारखं एवढं काही नाहीये.
सगळ्याच सांगण्यासारखं.
हा, सगळं तुझ्याकडेच आहे सांगणार आहे.
माझी ओळख करून देते. मी आहे सारिका वाघमारे. अं, लग्ना अगोदरचं नाव, लग्नानंतरचं नाव अं, सारिका मालसे.
लग्नानंतर
माझं दोन हजार सहा मध्ये लग्न झालं, सात मध्ये मुलगा झाला.
लवकर झालं, लग्न लवकर झालं, सात सात का सहा अकरालाच लग्न केलं.
<laughs> सात मध्ये मुलगा झाला. पण अं, शाळा शिकायची म्हणजे एवढं म, शिक्षणामध्ये मला ना असं हे नव्हतं की नाही, अं, म्हणजे असं शिकायची इच्छा नव्हती की इच्छा नव्हती तरी थूकपट्टीचे काम केले.
थोडक्यात तुला कॉलेज करू दिलं नाही.
म्हणजे नाही का, कॉप दहावीला गेली, विश- विश्वास नव्हता दहावी अं, मुंबईमध्ये काढेल म्हणून गावी गेली आणि गावी पास झाली कॉपीच्या भरोश्यावर. <laughs> लग्नानंतर गावी गेली, कॉपीच्या भरोश्यावर बारावी निघाली. तसंच ग्रॅज्युएशन सुद्धा कॉपीच्या भरोश्यावर, म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण कॉपीमध्ये.
ए, वकिली कॉपी.
पण नाही, वकिली मात्र कॉपीने नाही काढली, स्ट्रिक्टली अभ्यास करून वकिली झाली पूर्ण. आणि आता जून जुलैमध्ये माझी डिग्री येईल वकिलाची.
डिग्री वकिलाची
आणि आता कोर्टनाक्याला माझं अं, नाही, ऑल क्रिमिनल.
केस कोणत्या लढते ते पण सांग.
आणि कोर्टनाक्याला सध्या आता माझं ऑफिस आहे स्वतःचं, म्हणजे स्वतः मी टायपिंगच्या क्षेत्रामध्ये स- सुरुवातीला जॉब केला.
घटस्फोटाच्या होता सगळं
सरांना पोऱ्याला बघायला गेलो जातो. पोऱ्याचा जाधव सरांना.
नॉनव्हेज हल्लीच,
कुठला कुठला किस्सा काढला शाळेतला?
नॉनव्हेज नॉनव्हेज मी हल्लीच बनवलं.
सारिका ना कधी ठाण्यात इथे येणार आहे, मी तर आहे ना इथे.
कशा कशासाठी भांडणं चालू आहे? वर्षातून एकदा इथे भेटत नाही म्हणून भांडणं चालू आहे यांचं.
हो मग, ह्या अशा मैत्रिणी बघा.
ह्या दोघीचं भांडणं मग स्वाती कशासाठी चालू आहे? वर्षातून येते मनीषा आणि मला भेटता न भेटता जाते म्हणून.
हा मग सांगत नाही काय नाही. हिच्या पप्पांना विचारलं
ए काय ग,
बरोबर आहे, सांगायला पाहिजे.
तेव्हा हिचे पप्पा बोलतात.
आता आलीस ना, फोन करत जा, आम्ही सगळ्याजणी येतो भेटायला. हा ना, बाय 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 बाय.
माझी मुलगी.
गेलो ना, जर आलो घोडबंदर शाळेत एकत्र
तू आधी अ, उद्या कॉन्टॅक्ट कर वैती सरांना, कॉन्टॅक्ट कर, शाळेची परवानगी घे.
वैती सरांनाच कॉल करतो.
हे करशील तेवढं आपलं लवकर होईल.
मग डेट चेंज करायची गरज नाही लागत.
हां, तीच जर डेट वैती सरांनी वगैरे फिक्स केली डेट आणि टायमिंग, तर मग सगळ्यांना ओके आहे. हां, चला, बाय.